नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमची मतं मांडा आणि शेअर करा. आपल्या मित्रांना व्हॉट्सअपला टाका, फेसबुकवर टाका आणि माझ्या या चॅनलची पब्लिसिटी अवश्य करा, कारण महत्त्वाचे विषय असतात, लोकांना समजले तर तुमचं पण मित्रपरिवाराला आनंद होईल, मला पण आनंद. आपण काल पाकिस्तानची माहिती ती आज मी तुम्हाला आपला जो शेजारी आहे नेपाळ, तर नेपाळमध्ये आज मोठी बातमी आलेली आहे की तिथं अराजकता माजायला सुरुवात झालेली आहे. नेपाळमध्ये सत्ता बदलाचे संकेत मिळून राहिलेले आहेत. आता आपला जो नेपाळ आहे हा हिंदू राष्ट्र म्हणून पूर्वी घोषित होता. अनेक वर्ष भारतावर तो अवलंबूनच होता. तिथं राजेशाही जेव्हा होती तेव्हा ते संपूर्ण भारतावर अवलंबून होतं. म्हणजे भारताचा प्रतिनिधी तिथं राजाच्या खालोखाल म्हणला जायचं, त्याचं वट भरपूर होतं तिथं. पण काय झालं की चीनच्या म्हणजे चिथवण्यामुळं तिथं कम्युनिस्ट लोकांचं प्रमाण वाढायला लागलं. पुष्पदहल कमल उर्फ प्रचंड यांनी राजेशाही मोड खालसा करावी म्हणून मोठा प्रयत्न केला आणि राजाला सत्ता सोडावी लागली. तिथला मूळ जो राजा होता तर त्याचा नवरा, बायको, मुलगा, मुलं, सुना सगळ्यांचा खून करण्यात आला, त्यांच्या मुलानेच केलं असं म्हणतात. त्यांनी स्वतः नंतर आत्महत्या केली. मग त्याच्यानंतर त्यांचे बंधू आले, पण त्यांना काही ते जमलं नाही सांभाळायला आणि ते राज्य खालचं झालं. तिथं लोकशाही आली. मग ती लोकशाही आली तर तिथं पहिले कोण आलं प्रमुख, तर प्रचंड आलं कम्युनिस्ट. मग कम्युनिस्ट म्हणजे त्यांना पण काही वर जास्त काळ जमलं नाही. मग त्याच्यानंतर तिथं नेपाळी काँग्रेस सत्तेवर आलं. तिथं त्यांना शेवटी कसं असतं, जे चांगलं असतं ते लोकांना लवकर पटत नाही. लोकांना सवलती देणारं, भूलभुलैया खोटं बोलणारे लोक लवकर पसंत पडतात. मग तिथं जे शर्मा ओली म्हणून जे पंतप्रधान सध्या आहेत, अतिशय पाताळयंत्री माणूस आहे. कम्युनिस्ट माइंडेड, म्हणजे चीनच्या चिथावणीने भारताच्या विरोधात गरळ ओकणारा आहे आणि त्याचा ओढा चीनकडे असतो. पहिली वेळ कोणताही चीन पंतप्रधान झाले की पहिले भारताला भेट द्यायचं. अरे तुम्ही आमच्या भारतावर अवलंबून आहात, पेट्रोल डिझेल तुम्हाला भारत पुरवतो, अन्नधान्य भारत पुरवतो, तुमचे लोक ये जा, म्हणजे भारतामध्ये आपलं गोरखा रेजिमेंट आहे नेपाळी लोकांचे. नेपाळी लोक भारतामध्ये उत्तर प्रदेश किंवा बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात राहिलेले आहेत. रोटीबेटी व्यवहार आहेत, म्हणजे भारत आणि नेपाळ म्हणजे दोन भावासारखे आहेत, मोठा भाऊ छोटा भाऊ.
इतकं प्रेम पण त्या माणसाने वाईट निर्णय घेऊन भारताला चिथव चिडवण्यापर्यंत त्याचं प्रमाण गेलं आणि त्याच्यामध्ये भारत नेपाळचे संबंध थोडेसे दुरावल्यासारखे झालेले आहेत. चीनच्या इशाऱ्यानुसार हा शर्मा ओली जो दुसऱ्यांदा पंतप्रधान झालेला आहे, पूर्वी पंतप्रधान झाला तेव्हा तर अगदी आपल्या टोकाचे विरोध झालेला होता. तिथं निदर्शनं वगैरे झाली, त्याचं खापरसुद्धा त्याने भारतावर फोडले की भारताचीच फूस आहे. भारताने मग संपूर्ण गा ट्रक वगैरे पाठवणं बंद केलं. तर ते सांगितलं जाणीवपूर्वकच आमच्यावर तुम्ही त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि भारतावर नाना तऱ्हेचे आरोप करून त्यांनी चीनी आपलं बा नेपाळी लोकांचं मतं भारताच्या विरुद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्या सत्तेला कंटाळून आता नेपाळी लोकांचा पुन्हा राजेशाही आणा. राजेशाहीमध्ये सुख होतं, ह्या लोकशाहीमध्ये सुख नाही. कारण हे लोक सगळे जे आहेत ती सगळे चीनच्या इशाऱ्यावर नाचणारे लोक आहेत. त्यांना भ्रष्टाचारामध्ये प्रचंड आनंद आहे. चीनच्या इशाऱ्यानुसार लिपुलेख आणि कालाहंडी हे जो प्रदेश आहे त्याच्यावर नेपाळने दावा सांगितला, नाही नकाशावर प्रश्न टाकला की हे प्रदेश आमचा आहे, जे ॲक्च्युअली तो भारताच्या ताब्यात आहे. पण त्यांचं धाडस एवढं की एक आपण मुठ्ठीभर आहोत, भारताची एक तुकडीसुद्धा आपल्या अख्ख्या नेपाळला भारी आहे. आणि पण चीनच्या इशाऱ्यानुसार त्यांनी केलं की हा आमचा प्रदेश आहे, भारताने लाटलेला आहे, तो आमचा आम्हाला परत द्यावा. भारताने त्याचा अर्थात म्हणजे त्याचा दावा खोडून टाकला, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, तुम्हाला काय भुंकायचं ते भुंका. भारतामुळे मध्ये आता नेपाळमध्ये पहा, एक चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मोदी नुकतेच पंतप्रधान झालते तेव्हा नेपाळमध्ये मोठा भूकंप झाला. तेव्हा सगळ्यात पहिलं स्वतः ने पंतप्रधान मोदी मदत साहित्य घेऊन नेपाळमध्ये गेले. महिनाभर तिथं लोक आपले लाभले, पण त्यांना त्याची जाणीवसुद्धा नाही की भारताने एवढी मदत केली. शेवटी उलटलेले, कारण हे शेवटी कम्युनिस्ट जे लोक आहेत हे कधीही चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणत नाहीत. भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात झालेला आहे. लोकांचा असा आरोप आहे की तो नेपाळचा ओली जो आहे, हा चीनचे जे राजदूत आहेत त्यांच्याकडून शंभर कोटी रुपये त्यांना जमा झालेले आहेत त्यांच्या परदेशी खात्यामध्ये, आणि मग ते सांगतील तसं ते वाट. चीननी काय केलं, नेपाळच्या बॉर्डरचा भाग जो आहे तो मुद्दाम त्यांच्या ताब्यात घेतला, आमचं सैन्य तिथं राहील. त्याच्यामुळे नेपाळचा तुकडा पाडायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. मग आता आज जी निदर्शनं झाली त्याचं कारण असं आहे की नेपाळने यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक या सोशल मीडियावर बंधन आणलं. किंवा तुम्हाला इथं जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलं पाहिजे, नाही का? आम्हाला माहिती दिली पाहिजे तुम्ही काय करणार आहात, तुमचा माणूस इथं नेपाळमध्ये उपस्थित पाहिजे.
तर आता हे मोठ्या जगभराच्या कंपन्या असल्या, त्यांना वाटलं नेपाळ म्हणजे की झाडकी पत्ती, आपण काही करू शकतो. मग नेपाळने सरकारने काय केलं, या सगळ्या गोष्टीला बंदी आणले की इथं पब्लिशच होणार नाही, तुमचं फेसबुक, व्हॉट्सअप काय इंस्टाग्राम सगळं बंद केलं. त्याच्यामुळं तरुण वर्ग जो आहे तो अत्यंत चिडला. ही धोक्याची जाणीव भारताला पण करण्यासारखी आहे की फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तरुणांना राष्ट्रापेक्षाही प्रिय वाटतं. आता नेपाळ सरकारने बंधन का आणलं हे तरुण वर्गाने समजून घेतलं नाही. तुम्ही केलं ते चुकीचं केलं, फार संसदेत घुसले, जाळपोळ केली, तिथं गोळीबार करावा लागला, अश्रुधूर सोडावा लागला. आता त्यांच्या बातम्या आज येतात की काही जीवितहानी किती झाली वगैरे येईल, उद्या सकाळी पेपरला आपल्याला ते समजेल. पण तरुण वर्गाला या गोष्टींची केवढी मोठी भुरळ आहे हे तुम्हाला मला समजून सांगायचं. उद्या भारतामध्ये जर भारत सरकारने इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप हे जर बंद केलं तर हीच परिस्थिती भारतात उद्भवेल का? त्याच्यामुळं लोकांनी ही काळजी घेतली पाहिजे की आपल्या मुलांना या अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून जास्त अडकता कामा नये. वेळप्रसंगी बंद झालं तर वाईट वाटतं कामाला. त्याच्यामुळे भारतीय जी समाज माध्यमं तयार होतील त्याच्यावर लोकांनी हळूहळू आपला प्रतिसाद वाढवावा. पूर्वी पहा म्हणजे टेलिग्राम म्हणून व्हॉट्सअपसारखं निघालं होतं, पण त्याला लोकांनी प्रतिसाद फार दिला नाही. आता प्रयत्न चाल सरकारचे चालले आहेत की गुगलसारखं कॉमेट निघालं आहे, म्हणजे आपण पुढं जाऊन कॉमेट वापरलं पाहिजे गुगलच्या ऐवजी. फेसबुकसारखं निघालं तर आपल्या भारतीय वाटलं पाहिजे, कारण आपला डेटा सुरक्षित राहतो आणि आपण आपल्या देशाची प्रगती साध्य करायला मदत होतो. तर आज नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अराजक माजलेलं आहे. जी बांगलादेशमध्ये घटना घडली, विद्यार्थीने निदर्शनं केल्यामुळं शेख हसीना वाजिद यांना सत्ता सोडून पळावं लागलं, तीच गोष्ट आज नेपाळमध्ये घडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरुण वर्ग अतिशय चिडला, अतिशय मोठ्या संख्येने त्यांनी संसदेमध्ये घुसले, संसदेमध्ये जाळपोळ केलेली आहे. सरकारला त्यांनी वॉर्निंग दिली की ताबडतोब चालू करा, नाहीतर मग आम्ही अमुक करू तमुक करू. तर ही मोठी धोक्याची सूचना सगळ्या देशांना सुद्धा आहे. या मल्टीनॅशनल कंपन्या ज्या आहेत त्यांनी आपल्या तरुण वर्गाला अक्षरशः वेड लावलेला आहे. त्याच्यामुळं आपण त्याची काळजी घेतली. पुढच्या स्टेज मागचा शहाणा, त्याप्रमाणे आपल्याला नेपाळकडं पाहावं लागेल. तर नेपाळ आपला शेजारी आहे, हिंदू राष्ट्र पूर्वी होतं, आता ते सुद्धा म्हणजे सेक्युलर राष्ट्र झालेलं आहे. त्याच्यामुळं एकमेव हिंदू राष्ट्र जे जाहीर होतं ते सुद्धा आता नेपाळ नाहीसं झालेलं आहे. भारताच्या कह्यात असणारं, भारतावर अवलंबून असणारं राष्ट्र आज भारताचा मित्रही नाही आणि शत्रूही नाही. शत्रू म्हणता येईल इतकं तिथलं सरकार आपल्याशी वाईट वागतंय. त्याच्यामुळे काय घडतंय येत्या आठ दिवसामध्ये, तिथं सत्ता बदल होतोय का हे आपण पाहूया. आज इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण.